सगळं हार बनवून झाले ते. आता जायचं. आज गौबारस आहे. गौबारस असल्यामुळे का नाही गाईची पूजा करायची. चला आपण पूजा.
नमस्कार, गौबारस आहे आणि आजच्या दिवशी का नाही गायांची पूजा केली जाते गौमात्याची. म्हणजे आजच्या दिवशी गाईला का नाही सगळं श्रेष्ठ मानलं जातं. या गायच्या पोटात 36 कोटी देव असतात. मग आजच्या दिवशी का नाही गायीची पूजा केली जाते. आणि गाईच्या नैवेद्यासाठी आज आहे का नाही बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंग असं आमच्या सातारा भागला असतं या. तर चला आता आपण गायची पूजा करून घेऊया. पूजेसाठी हाराचं आजच्या दिवशी या गौमातेची अशी पूजा केली जाते आमच्या इथं. निवेदाची भाकरी आणि गवारीचा निवेद आजच्या गौबारशीला गायांसाठी असतोय.
ते म्हणतं की फटाकडा वर टाकतात पोरं. हार घाला. हा हाराचा मान असतो आजच्या. ही आज आहे का नाही आमच्या गावच्या पद्धतीने, कारण आमच्या सातारा भागला ह्या पद्धतीने गायची पूजा केली जाते या. तर आजची गोबारशीची पूजा जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढल्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद.